तर Nashik शहरासह जिल्ह्यातल्या एकही बस डेपोमधून बाहेर पडलेली नाही आणि सगळ्या बसेस या डेपोमध्ये जशाच्या तशा उभ्या करण्यात आल्या. बस डेपो कर्मचारी आलेले असले तरी देखील बस बाहेर काढत नाहीयेत. Nashik मधली सगळी परिस्थिती आहे. तर पंचवटी बस डेपो परिसरामधून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
मी आता Nashik च्या तपोवन पंचवटी परिसरात असलेल्या या ST डेपोमध्ये आहे आणि इथे जर बघितलं तर ह्या सगळ्या ज्या बसेस आहेत त्या एका लाईनीत लावण्यात आलेल्या आहे. कर्मचारी जे आहेत या ST कर्मचारी ते डेपोमध्ये दाखल झालेले आहेत, मात्र या ठिकाणून एकही बस त्यांनी बाहेर काढलेली नाही आहे. संपात सहभागी होण्यासाठी फक्त हे कर्मचारी येत असल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. कुठल्याही प्रकारची बस जी आहे ती बस स्टेशनवर, बस स्टँडवर पोहोचली नाही आहे. यामुळे तात्काळच प्रवाशांना बसची वाट बघत बसावी लागते. मात्र जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत संपावर ठाम असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे. गेल्या 24 तास उलटून गेलेले आहेत आणि या सगळ्या बस ज्या आहेत त्या डेपोमध्ये लावण्यात आलेल्या आहे. आज mumbai मध्ये मुख्यमंत्र्यांसोबत या ST कर्मचाऱ्यांची बैठक पार पडणार आहे आणि ह्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर हा संप अशाच पद्धतीने सुरू राहील अशी जी भावना जी आहे ती कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. आज मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये ह्या कर्मचाऱ्यांबरोबर ती काय चर्चा होते आणि काय तोडगा निघतो आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.